राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. सध्या आपण आहोत अंबरनाथ ईस्ट या ठिकाणी. या ठिकाणी द मोर युनायटेड नेशन या एनजीओ मार्फत क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. आपल्यासोबत ज्यांनी स्पर्धेचे आयोजन केले आहे ते आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगताल, कसं नियोजन आहे तुमचं?
नमस्कार मच्छिंद्र भाऊ. आमचे जो नियोजन आहे, इथं आम्ही द मोर युनायटेड फाउंडेशन आमची संस्था आहे. आम्ही हे संस्थाच्या माध्यमातून जेवढे अंबरनाथमध्ये ख्रिश्चन भाऊ आहे त्यांच्यासाठी आम्ही हे टुर्नामेंट ठेवलं आहे. टोटल 8 टीम आहे इकडं आणि 8 टीम आम्ही एक ऑप्शन केलं आहे आणि ऑप्शनमध्ये आम्ही एक आयकन प्लेअर निवडलं आहे. आयकन प्लेअर निवडणं झाल्याबद्दल आम्ही टीम डिस्ट्रीब्यूट केलं आहे आणि प्रथम पारितोषिक जे आहे ते आहे 30,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक आहे. दुसरा पारितोषिक आमचा 20,000 रुपयाचा आहे आणि तिसरा पारितोषिक हा 10,000 रुपयाचा एक पारितोषिक आम्ही इकडे ठेवलं आहे.
सामने किती दिवस खेळले जातील?
हे 2 दिवसापासून चालू आहे, सॅटर्डे आणि संडे. हे 3 वाजता हे सामने चालू होते आणि रात्री 9 वाजेपर्यंत संपते.
एक मिनिट, एक मिनिट.